तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी आतापर्यंत भरपूर ठिकाणी फिरलो, पण असा एकच गोठ आहे जिथं वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत, म्हशी आहेत. तर ही सगळी आवड आणि हौस त्याच्यामुळेच तुम्ही केलेला आहे, आनंद मिळतोय.
आनंद मिळतो याच्यामुळं.
अं, नमस्कार मित्रांनो, आज आम्ही भेटायला आलो आहोत दत्तात्रय भाडळे यांना. यांचा गाईचा आणि म्हशीचा गोठा आहे. तर आपण जाणून घेऊया की हा दुग्ध व्यवसाय करण्यासाठी काय मेहनत लागते, काय अडचणी येतात. हो का, बघू शकताय तुम्ही शिंग वगैरे. आपल्या गावामध्ये पण भरपूर ठिकाणी आपण अशा प्रकारचे नंदी गाय बघतोय. त्याची खासियत काय?
ओरिजिनल दुधाला चांगली आणि शांत असतात.
दुधासाठी चांगली आहे.
हो, कण चांगला असतो दुधाला, फॅट चांगली असती. आणि क- आम्ही हौसनी घेतो असे भेटली कुठं तर.
त्याला गौमाता मानलं जातं का खास करून?
गोमाता एक नंबरची गोमाता.
तर अजून आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण इथं गायी पाहूया.
ही गीर गायची, गीर गीर जा- जातीची गाय आहे. एकदम शांत गाई, तेवढीच आफाट असतात.
अच्छा,
हो, त्यांना त्रास दिला तर त्या मारतात बी. काय चार चार पाच पाच लिटर दूध आहे त्यांना एका टायमाला.
चार पाच
सांभाळून हा सांभाळावं लागतात तशा त्या.
गिर गाय जास्त दूध देते का इकडची नंदी?
नाही, गिर गाय जास्त दूध देते, म्हणजे आहे टॉप गिर गाय, गिर गाय दूध देणारी.
गिर गाय. अच्छा, सगळ्यात टॉपला गिर गाय आहे दूध देण्यामध्ये.
प- पर्यायी दुसरा असतो त्यांना आपल्या सावर मिक्स गाई, म्हणजे जे आपण म्हणतो ना क्रॉस ब्रीड केलेलं, त्या क्रॉस ब्रीड केलेलं गाय आहे त्यांच्या.
मिक्स गाय, क्रॉस ब्रीड करणं, क्रॉस ब्रीड. ही कोणती गावरान गाय आहे का?
ही गावरान आहे, ही गावरान एक एक नंबरची गावरान गाय आपली साधी.
अच्छा, खिलारी सारखे शिंग दिसतात ह्याचे.
हो, गावरानच खिलार आहे ना ते.
गावरान, गावरान खिलारी
आणि हौसामुळे सगळं पाळतो मी, सगळ्या दिसतात त्या हौसा हौसाने पाळतो.
हौसेमुळं.
मला हौस आहे जनावर पाळायची किंवा छान ठेवायची.
अच्छा,
जर्सी आणि क- गिरचं आपलं हा बैलीचा बीचा बाप गिर होता आणि एक आई जर्सी होती, त्याच्यातून ही पैदा झालेली अशी ठोक एकदम दणकट काय गिर आणि क- जर्सी.
जर्सी आणि गिर गायची. अच्छा, जर्सी गाईचं मिक्सचर आहे.
हा, याच्या मिक्स मध्ये ही पैदा झाली. ही दूध देते आठ लिटर काय मला.
तर आता तुमच्याकडे गिर गाय, नंदी गाय आणि ही क्रॉस ब्रीड आहे. तर सगळ्यात जास्त दूध हेच देते गाय.
क्रॉस ब्रीड मध्ये हेच देते, हेच देते ब्रीड मध्ये.
अच्छा, क्रॉस ब्रीड वाली. हो का, ही तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्याच्या ओळखीची गाय, तर
ही hostel pure Jersey.
Pure Jersey.
हो, हिच्या दुधात नऊ ते दहा लिटर टायमाला दूध असते हिचं.
अच्छा,
त्या दुधाला छान एकदम शांत गाई, परंतु सांभाळणं लय अवघड असतं त्यांचं. त्यांच्या सडांना ते मर्सिडीज होतं, सडांच्या बाबतीत लय सांभाळून घ्यावं लागतं.
अशा ह्या गाईला म्हणजे जास्त रोग होतात का?
हा, रोग असतात त्या गाईला. जेवढं दूध देणारी गाई तेवढं त्या रोगाचं प्रमाण जास्त असतं.
हा.